नमस्कार, मी पाटलो पाटील, बांबू महान्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण कोकणामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यात ते जे कुडाळच्या जवळ ओरस गाव आहे आणि ओरसच्या शेजारी ज्या रेल्वे स्टेशनच्या जवळ रानबांबुळी नावाचं जे एक छोटं खेड आहे तिथे आलेलो आहोत. माझ्याबरोबर सरोजिनी पाटील आहे, ज्या बांबू महानीच्या को फाउंडर आहेत. आज आम्ही बांबू शेतीची वेगवेगळ्या प्रकारची माहिती घेतो, त्याच्यामध्ये काही वैविध्यपूर्णता असते त्याची आज माहिती घेणार आहोत. विशेषतः शेतकरी जे प्रयोग करत असतात ते माझ्या दृष्टीने खूप महत्त्वाचे वाटतात आणि ते प्रयोग इतरांना दाखवल्यानंतर त्यातून लोकांची प्रेरणा होऊ शकते. तर आज आपण अशाच एका चांगल्या बांबू शेतकऱ्याच्याकडे आलेलो आहोत, ज्यांची माहिती खोत. हे जे बांबू शेतकरी आहेत, त्यांनी बांबूमध्ये वेगवेगळे प्रयोग केलेले आहेत. विशेषतः मोठ्या प्रमाणात कंद विकतात ते. तर त्यांच्याशी त्यांनी आणखीन एक जो प्रयोग केलेला आहे त्या संदर्भात माहिती घेणार आहोत. नमस्कार सर.
नमस्कार.
लागवड केलेली आहे ही?
तर आता माझी सगळी जी जमीन होती ना, मग ते कुठे डोंगरावर होती किंवा सपाट मैदानावर होती, लागवड करून संपली.
संपली, हां.
आणि आता राहिली कुठे भात शेतीची जमीन, दलदलीची. म्हणजे जेणेकरून फेब्रुवारी महिन्यापर्यंत पाणी.
बरं, नाही अजूनसुद्धा इथं ओल जाणवते.
ओल म्हणजे आता ते संपलं पाणी. म्हणजे जानेवारीपर्यंत फुल पाणी असते. मग काय करायचं, वायंगाणी जमीन म्हणायचं अगोदर, म्हणजे डबल पीक येणारी जागा. मग त्याच्यात आम्ही पूर्वीच्या काळात थोडेसे माड लावलेले. आता माड लावले, त्याच्यानंतर ती बांबू शेती घेतली हातात. मग काय केली, जसे गोल ओरांडे बांधले. साधारण 6 बाय 6 वर किंवा 8 बाय 8 वरती असे.
असे बांधले.
हां, गोल खोऱ्या. हां, ती तुटक तुटक जागा होती, इथे 2 गुंठे तिथे 2 गुंठे अशी जागा होती. मग तिथे काय मशीन वगैरे जाण्याची सोय नाही होती, कारण दुसरे शेतकरी आड होते. मग काय केले, खोऱ्याच्या साहाय्याने ते गोल उंचावटे बांधले आणि नंतर जून जुलै महिन्यात बांबू लावून टाकले त्याच्यात.
याच्यावर.
हो.
मग पाणी असण्याचा काही परिणाम झाला नाही?
नाही नाही, त्याला नंतर पुन्हा कोंब येतच राहिले पुन्हा. हां, पाऊस गेल्याच्या नंतर पण कंद चालूच राहिले.
बरं, इथं किती पाणी असते साधारणतः?
साधारण 2-2.5 फूटपर्यंत पाणी असते.
असतंय. कोंब जिथून येतात तिथपर्यंत असतं का?
हो.
कोंबाला पाण्याचा काही परिणाम होत नाही?
नाही नाही, काय नाही. नंतर एकदा जिवंत झाला की मग काय नाही.
बरं, ही अशी किती बेटं लावली तुम्ही?
अशी साधारण सर्वसाधारण असत 150 175 एवढी आहे.
इथे.
हो.
पण हा चांगला प्रयोग वाटतो सर.
हो.
कारण दलदलीची जागा अशीच पडून असते.
हो, अशीच असते आणि कित्येक काळ त्याच्यात रान पण येत राहतं आणि काय उपयोग नाही होत त्याचा.
नाही, ते उंचवटे केलेत ते कधी केले?
हे साधारण पाऊस गेल्याच्या नंतर बंधारे केले. आणि नंतरच्या काळात त्याची लागवड केली.
म्हणजे पाऊस गेल्या गेल्या तुम्ही या कामाला सुरुवात केली?
हो, म्हणजे हे ओरांडे बांधायला. आणि काही भागावरती मी पिशवीत घालून बांबू ठेवलेले. हां, आणि ते म्हणजे खाली पाणी होते ना, म्हणून ते लावले आणि पुन्हा ठराविक जागेवर ह्याच्यात केली, पाऊस चालू झाल्या झाल्या तशी हो.
केली. मग पाण्याचा काही परिणाम नाही झाला?
काहीच नाही. म्हणजे दोन्ही करून बघितलं, पाऊस झाल्या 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 तर बघितलं आणि पाऊस गेल्यावरती करून बघितलं उन्हाळ्यात. ते पिशवीत घालून ठेवलेले बांबू कंद.
ते लागू झाले.
हां, ते लागू झाले संपूर्ण.
पण काढल्यानंतर कंद लगेच लावायला लागतात ना सर?
ते पिशव्यात घालून माती घातलेली आत, सिमेंटचे पिशवे घालून त्याच्यात माती उतरली होती.
हां. हां, त्याच्यामुळे ते हां, बरोबर.
पिशवी मग ती उतरली डायरेक्ट.
म्हणजे त्याचे वाढ सुरू होती.
हा, वाढ सुरू झाली, म्हणजे जिवंत राहिला तो.
बरोबर आहे.
कशी आहे, दरवर्षी मी जून महिन्यात बांबू देतो लागवडीसाठी. तर अचानक माझ्याकडे शेतकरी धाव घेतात, मला एवढे पाहिजे, जास्त पाहिजे. तर त्याच्यासाठी जर मोठ्या प्रमाणात जर बांबू पाहिजे असतील तर ह्या टायमिंगलाच आता बुकिंग करून ठेवा. आणि आपले म्हणजे बांबू लावण्याच्या वेळी म्हणजे धांदल होत नाही.
म्हणजे तुम्ही म्हणताय की त्यांची पण गडबड होण्याचे कारण आहे आणि आपलीही व्हायची गरज आणि ही एक पद्धत वेगळी आहे ना सर, की हे कंद काढून दिले जातात.
आपली पण होत नाही. हो, हे कंद काढून दिले.
म्हणजे हे
संतोष दत्ताराम खोत, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील रानबांबुळी येथे माझं गाव आहे. सिंधुदुर्ग रेल्वे स्टेशनला लागूनच. आणि माझी मोठ्या प्रमाणावर बांबू शेती आहे.